एसीबीकडून आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांची 4 तास चौकशी. एसीबीकडून आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांची 4 तास चौकशी झाली. एसीबी कार्यालयातील आरोपीच्या रजिस्टरवर सही करावी लागल्याने राजन साळवी यांच्या पत्नींना अश्रू अनावर झाले होते. राजन साळवी यांच्या पत्नीची आज व्यवसाय आणि मालमत्तेसंदर्भात चर्चा झाली. 4 तास चौकशी झाली. उद्या देखील राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांना चौकशीसाठी हजर राहावे लागणार आहे. आमदार राजन साळवी यांची वहिनी आणि भाऊ यांची मात्र आज चौकशी झाली नाही. Bureau report, Tej Marathi news.
नेमकं काय काय विचारलं गेलं आणि कशा प्रकारे तुम्ही आज सामोरं गेलात चौकशीला?
आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली, ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली. पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली. आरोपीच्या रजिस्टरमध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो, पण त्यांनी आम्हाला 1 ते 5च्या वेळात जरी तुमची चौकशी, तुम्हाला प्रश्न विचारले असतील, नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे. म्हणजे 1 ते 5च्या वेळात आम्हाला कंपल्सरी 4 तारखेपासून 8 तारखेपर्यंत सकाळ म्हणजे 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार. त्यावेळेला आमची चौकशी होईल. आज माझी चौकशी पूर्ण झाली, कागदपत्र पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते, तरी पण मी उद्या आणि 8 तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाचे आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं.
काय?
अँटी करप्शन कार्यालयाच्या वतीने आज दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत माझी पत्नी आणि माझा मुलगा यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. त्या पद्धतीने आम्ही कुटुंब या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी त्यांनी सकाळपासून आत्तापर्यंत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांना आम्ही दिली, आवश्यक ती कागदपत्र दिली आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आमचा संपलेला आहे. उद्या पुन्हा एकदा सकाळी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत इथे हजेरी लावायची आहे. त्यामध्ये सुद्धा अधिक माहिती विचारली जाईल, ती माहिती आम्ही देण्यास तयार आहोत.
आज कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले किंवा काय?
आता आजच्या दिवसभरामध्ये माझी पत्नी अनुजा तिच्या व्यवसायासंबंधीचे, उत्पन्नासंबंधीचे जे कागदपत्र होते ते त्यांनी आज त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आज तिची माहिती, संपूर्ण माहिती पूर्ण झालेली आहे कागदपत्राची. उद्या सकाळीच्या वेळेमध्ये शुभमचं घेतलेलं असं मला अपेक्षित आहे.